नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण हेल्दी अशी कुल्फी बनवणार आहोत, कारण का सगळ्यांनाच नॉर्मल जी कुल्फी असते ती अनहेल्दी वाटते, त्यासाठी त्यांच्यासाठी खास आपण मस्त अशी हेल्दी कु कुल्फी बनवणार आहोत. तीही कुठेही दूध आटवायचं आपल्याला जास्त याच्यामध्ये मेहनत लागणार नाही. मी ते दूधही आठवणार नाही आहे जास्त असं, म्हणजे त्याचं प्रमाण म्हणतात ना आपण एक लिटर घेतलं तर त्याचं कमीत कमी पाव लिटरपेक्षा थोडंसं जास्त वगैरे असं ठेवू, तसंही नाही करणार आहे. त्यासाठी हेल्दी आपण मस्त असं बनवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण स्वीटनरसाठी बघा मी घेतलेले आहेत खजूर. खजूरमधले जे बिया वगैरे असतात ना ते काढून घेतलेले आहेत. हे डायरेक्ट आहेत, हे डा म्हणजे सीडलेस खजूर आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण त्याला छान असं भिजत ठेवणार आहोत. एकीकडे मी दूधही गरम करायला ठेवलेलं आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. गरम होते तोपर्यंत आपण मस्त असं हेल्दी ड्रायफ्रूटवाला आईस्क्रीम बनवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण त्याला दुधाला थिक करण्यासाठी वापरणार आहोत ड्रायफ्रूट्स. त्याच्यामध्ये घेतलेले आहेत काजू, बदाम, पिस्ता. तुम्ही याच्यामध्ये अजून कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता तुमच्या आवडीचे. आणि जास्तही घेतलेले नाही आहे, बघितलात ना, सात सात ते आठ असे सगळ्याचेच घेतलेले आहे. तेवढं ह्याच्यामध्ये अर्धा लिटरसाठी बस होतं. आणि त्याची मस्त अशी मी रोस्ट वगैरे काहीच केलेलं नाही आहे, फाईन अशी पावडर करून घेतलेली आहे मिक्सरला लावून. आता ती साईडला ठेवायची. इथे बघा दुधाला अजून उकळीही आलेली नाही आहे छान असं. इथे थोडीशी वरती आपली साय जे जमा होते ना ती आपण फक्त ढवळत राहायची आणि आतमध्ये मिक्स करायची आहे. जास्तीत जास्त फक्त आपण दहा मिनटं दूध बॉईल करायचं आहे आणि ते पण हाय फ्लेमवर केलात तरी चालेल किंवा लो टू मीडियम फ्लेमवर केलात तरीही चालेल. इथे ना मी कोणताही कॉर्नफ्लॉवर वगैरे वापरणार आहोत थिकनेससाठी किंवा ना दूध आटवणार आहोत, तरीही इतकं क्रीमी मस्त असं मलाईदार दाणेदार अशी कुल्फी तयार होणार आहे ना. याआधीही मी दूध आटवून वगैरे तशीही कुल्फी बनवलेली आहे, तोही व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोडेड आहे, तुम्ही नक्कीच जाऊन बघा तुम्हाला तोही पाहिजे असेल तर. आणि अशा पद्धतीचा इन्स्टंटवाला जो पाहिजे असेल ना तुम्हाला तर तोही बघा तुम्ही, इतका सुंदर होतो, इतकं झटपट होतं. आता याच्यामध्ये दूध थोडंसं पाच एक मिनटं मी फक्त बॉईल केलं आहे. त्याच्यानंतर बघा दुधाचं प्रमाण अजिबात कमी झालेलं नाही आहे. त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे आता ड्रायफ्रूटची जी पावडर आहे, आपण मिक्स ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. याच्यामध्ये अजून एक सांगते मी, मखाणे वगैरे जर असतील तुमच्याकडे ना तेही तुम्ही घेऊ शकता, पण मखाणे थोडेसे ड्राय रोस्ट करायला लागतील कारण का ते अशीच पावडर त्याची व्यवस्थित होणार नाही. आता ही सगळी मी आपण ड्रायफ्रूटची पावडर टाकलेली आहे आणि त्याचबरोबर टाकलेली आहे थोडीशी वेलची पूड, कारण का त्याचा सुगंध तो यायला पाहिजे ना त्यासाठी. आणि इथे आपण कुठेही स्वीटनर अजिबात साखरही वापरणार नाही, कारण का साखर म्हणतात अनहेल्दी आहे, साखर वापरली नाही पाहिजे जास्त प्रमाणात. त्यासाठी मी ज्यांना साखर वगैरे आवडत नाही त्यांच्यासाठी ही मस्त अशी कुल्फी आहे.
इन्स्टंट होणारी, अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही मस्त अशी ही कुल्फी तयार करू शकता, म्हणजे तयार करून फ्रीजरमध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर ती दुसऱ्या दिवशी मस्त अशी एन्जॉय करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही भरपूर अशा प्रमाणात वगैरे केलात तरीही चालेल, किंवा डायरेक्ट आपण ग्लासमध्ये वगैरे असं बनवून त्याचे गोल गोल चकत्या काढून तशा केलात तरीही चालेल. जसं आपल्याला आवडेल त्या हिशोबाने तुम्ही नक्कीच इथे वापरू शकता. इथे आता मी ना ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे ना, ड्रायफ्रूटची पावडर आणि वेलची पूड, त्याच्या गुठळ्या झाल्या आहेत ना, त्याच्यामुळे टेन्शन काहीच करायची गरज नाही. गुठळ्या झाल्या तरी काहीच प्रॉब्लेम नाही. त्या आपण मी इथे स्पॅच्युला साहाय्याने मिक्स करते आहे आणि नाही झाल्या तरीही काहीच प्रॉब्लेम नाही, कारण का आपण नंतर ते मिक्सरला लावणारच आहोत, त्याच्यामुळे ते व्यवस्थित स्मूथ होऊन जातं. आता इथे बघा छान मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आता छान आपण त्याला शि थोडंसं इथे आता फक्त ड्रायफ्रूट्स थोडंसं शिजेपर्यंत आपण याला गरम करायचं आहे. मी इथे टाकलेलं आहे केसर, चिमूटभर केसर टाकलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही टाकलात तरीही चालेल, पण त्याने एक कलर छान एक मस्त येतो. बघा कलर लगेच चेंज झालेला आहे केसरचा. आणि इथे बघा दूध फक्त आता इथे मी लो टू मीडियम फ्लेमवर छान बॉईल करून घ्यायचं आहे. एक दहा मिनटं फक्त शिजवून घेणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. फक्त कारण का दूध कुठेही कच्चं राहता कामा नये, त्यासाठी आपण पहिले पाच एक मिनटं आपण उकळवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनटं फक्त आपण शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ती ड्रायफ्रूट्स पावडर छान शिजली गेली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याचा थिकनेस तो आपल्या दुधामध्ये उतरला पाहिजे. त्यासाठी आपण ड्रायफ्रूट थिकनेससाठी वापरणार आहोत ड्रायफ्रूट पावडर. मग ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कशीही वापरू शकता. जास्त वापरलात तर लगेच थिक होईल आणि मग पटकन होऊन जाईल, त्याच्यामुळे जास्त वेळही लागणार नाही. आता इथे बघा थिकनेस किती मस्त आलेला आहे ना, आणि दाणेदार त्या स्पॅच्युलावर मस्त असं आलेलं आहे. इथे आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि मस्त असं थंड व्हायला ठेवायचं आहे, आणि कारण का थंड झाल्याच्या नंतरच आपण त्याला मिक्सरला लावायचा आहे. तोपर्यंत इथे माझे खजूरही भिजलेले आहेत. खजूर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आहे काढून, त्यातलं पाणी घ्यायचं नाही आहे, पाणी फेकून द्यायचीही गरज नाही, कारण का ते खजुराचं पाणी आहे, ते तुम्ही कशाहीमध्ये यूज करू शकता किंवा असंचही पिऊ शकता. आणि जास्तही पाणी घेतलेलं नव्हतं मी, थोडंसंच टाकलेलं, त्याच्यामुळे छान असं मिक्स झालं, म्हणजे भिजलं गेलेले आहेत खजूर. आणि आता हे मिक्सरला थोडंसं वाटून घ्यायचं आहे. मी जास्त बघा प्युरी अशी करत बसली नाही, कारण का आपण ते दुधाबरोबर थोडंसं ब्लेंड करणार ना तरी होणार ते. आणि इथे बघा कुठे कुठे ना ह्याचे गुठळ्या वगैरे आहेत ना ड्रायफ्रूट्सच्या, पण काहीच टेन्शन करायचं गरज नाही, कारण का आपण मिक्सरला छान असं आता त्याला स्मूथली असं मिक्स करून घेणार आहोत, तर छान बारीक करून घेणार आहोत. आता हे सगळं मी दुधाचं जे मिश्रण आहे ते सगळं मी ट्रान्सफर करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपण याला मस्त असं वाटून घ्यायचं आहे. मस्त त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार होईल ना असं आपण तयार करून घ्यायचं आहे. कुठेही ड्रायफ्रूट्सचं म्हणजे ते खजुराचे चंक्स वगैरे राहता कामा नये, राहिले तरी काहीच प्रॉब्लेम नाही, कारण का हाताखाली येतील ते चांगलंच वाटेल, पण तुम्हाला जर नको असेल तर त्याची गरज नाही. आणि बघा इथे खजूर वगैरे टाकून झाल्यानंतर काय थिकनेस आलेला आहे ना, कुल्फीला आपल्या. आणि आता हे बॅटर आपण मस्त असं साच्यामध्ये, कुल्फीच्या कोणत्याही साच्यामध्ये घ्या, मोल्डमध्ये घ्या किंवा तुम्ही ग्लासामध्ये वगैरे किंवा मी आता थोडे थोडे बघा काही काही चंक्स आहेत नाही म्हटलं तरी, पण छोटे छोटे आहेत, जास्त मोठे नाही आहेत. पेपरचे कप्स वगैरे असतात, ग्लासेस असतात ना, त्याच्यामध्ये हे केलात ना तरीही चालेल. आणि वरतून फक्त फॉईल पेपर वगैरे लावायचं आणि कोणतं आपला चमचा वगैरे असतात ना ते ला ह्याचेवाले लाकडीवाले आईस्क्रीमवाले असतात ते, ते तर मार्केटमध्ये अवेलेबल होतात, ते लावलात वरतून तरीही चालेल. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि मस्त असं फ्रीझरमध्ये मी ठेवते ओव्हरनाईटसाठी. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथे काढून दाखवते. थोडंसं पाण्यात भिजवून घेतलेलं आहे मी, किंवा भिजवलात नाही तर पाच मिनटं, पाच ते दहा मिनटं थोडंसं बाहेर काढून ठेवा, मस्त असं निघून जाईल. आणि आता बघा ही कुल्फी इतकी सुंदर निघालेली आहे आणि कलर तर बघा काय सुंदर आलेला आहे, अगदी दाणेदार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या मस्त अशा हेल्दी अशी कुल्फी, हेल्दी कुल्फी म्हणा, हेल्दी ड्रायफ्रूटवाली कुल्फी म्हणा, तयार झालेली आहे. मी इथे आता प्लेटमध्ये काढून घेते आहे. बघा मस्त पाण्यात भिजवलात तर अगदी पाच मिनिटात लगेच निघेल, पाच मिनिटाच्या आतच निघून जाईल, जास्त वेळ लागत नाही. आणि जर तुम्हाला पाण्यातून नाही असेल काढायची तर असंच फक्त मोल्ड आपले बाहेर काढून ठेवा पाच ते दहा मिनटं, त्याच्यामध्ये ते व्यवस्थित निघून जाईल. इझिली निघतात, जास्त वेळही लागत नाही आणि इतकी डिलिशियस अशी मस्त अशी कुल्फी हेल्दीवाली आपली ड्रायफ्रूट कुल्फी इथे तयार झालेली आहे. फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.